हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज आपण बघतो की बऱ्याच भागातनी ढगाळ वातावरण होत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन सुद्धा येत आहे की काय परिस्थिती राहणार आता पुढील सात आठ दिवसाची.
आपण यापूर्वी अंदाज दिलेला होता की पंधरा तारखेपासून महाराष्ट्रात भाग बदलत पावसाला सुरुवात होईल.
हो,
त्यानुसार आता पावसाला सुरुवात झालेली आहे. आज काल देखील धाराशिव, सोलापूर या भागात पाऊस झालेला आहे.
बरोबर आहे. हो.
परवा गडचिरोलीला पाऊस झालेला आहे.
हां.
ही सुरुवात होती आणि आज देखील बऱ्याच भागात पाऊस झाल्याची माहिती आपल्याला उपलब्ध होईल.
हो हो बरोबर सर.
तर याचा अर्थ पावसाला सुरुवात झालेली आहे. पंधरा सोळा पाऊस असणार आहे आणि थोडं सतरा अठरा एकोणीस काही मॉडेल पाऊस दाखवत आहेत, काही मॉडेल दाखवत नाही आहेत.
हो. हां हां.
तर यदा कदाचित थोडं प्रमाण त्याचं कमी असू शकतं.
हो.
मात्र एकोणीस वीस एकवीस बावीस हे पाच दिवस महाराष्ट्रात सर्वदूर अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस पडणार आहे.
हं. हो.
आणि या पावसाचा एक दुहेरी भाग आहे, ज्याची पिकं काढायला आलेली आहेत त्यांना थोडा त्रास जरी असला तरी रब्बी पेरणीसाठी जो ओलावा जमिनीला आवश्यक असतो तो यामुळे निर्माण होईल.
हो. हो. बरोबर आहे.
त्यामुळे पुढची पेरणी करणं करण्यासाठी, मशागत करण्याकरता, अतिशय चांगलं सुपीक जमीन करण्याकरता त्याचा उपयोग होईल.
हो हो बरोबर आहे.
मात्र पुन्हा तेवीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत बऱ्यापैकी कमजोर पाऊस आहे, परंतु भाग बदलत पाऊस काही काळात पडणार आहे.
हां हां. हो का?
मात्र अठ्ठावीस पासून पुढे एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात निर्माण होईल आणि यदा कदाचित, आता ते लांबचा अंदाज आहे, परंतु यदा कदाचित ते दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये.
हो. हो. हं, हं. हां हां.
आणि जेव्हा दक्षिण भारतामध्ये वादळं तयार होतात तेव्हा दोन समुद्रातलं बाष्प त्याला मिळत असतं आणि पर्यायाने ते अतिशय ताकदवर होतात.
हो. हो.
त्यामुळे एक सिव्हिअर सायक्लॉन बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि ते महाराष्ट्रावर डिप्रेशनच्या स्वरूपात परिणाम करेल असं दिसतंय.
हं, हं, हं. हां हां. मग सर, महाराष्ट्रातनी पुढे चालून अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे का परत?
हां, या जिल्ह्यात पाच सहा जिल्ह्यात होईल ना,
हो का? पाच सहा जिल्ह्यामध्ये समजा तीस तारखेच्या आसपास अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे.
शक्यता नाकारता येत नाही.
हो हो. आणि सर, तुम्ही सांगितलं होतं यापूर्वी की बावीस तारखेला म्हणजे दिवाळीले फटाके फुटणार, म्हणजे पाऊस सांगितलेला आहे तुम्ही बावीस तारखेला, तर बावीस तारखेला मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कंडिशन पावसाची राहणार?
बहुतांशी जिल्ह्यात राहील,
हो का?
बहुतांश महाराष्ट्रात राहील आणि फटाके फुटणारच.
हो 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 बरोबर आहे. <laughs>
अंदाज खोटा ठरणारच नाही.
हो हो बरोबर आहे ना सर. आणि सर, आता बरेच शेतकरी रब्बी पिकां पिकांसाठी विचारत होते की पेरणी कधी करावी, म्हणजे योग्य तारखा कोणत्या राहणार?
तारखा नसतात, पाऊस झाल्यानंतर ज्या ठिकाणी जसा वापसा होईल तशा पेरणी करायची आता.
हो. हां हां हां. आणि सर, थंडीच्या तारखा काय राहणार समजा?
थंडी ऑक्टोबरमध्ये नाही.
ऑक्टोबरमध्ये थंडी नाही.
हां, नोव्हेंबरपासून थंडी असेल.
हो का?
नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून थंडी, तोपर्यंत थंडी नाही.
हां हां हां. मग सर, यावर्षी कशी थंडी पडण्याची शक्यता आहे? एकदम मीडियम राहणार का जास्त प्रमाणात राहणार?
ते आता नंतर सांगू आपण.
बरं बरं बरं. ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो.